दोन विजय, एक पराभव आणि खात्यात फक्त चार गुण. टीम इंडिया सेमीफायनलमध्ये कशी पोहोचणार? टीम इंडियाचं टेन्शन वाढले. जाणून घ्या पुढील सामने कोणाचे आहेत, टीम इंडियाचे संपूर्ण सेमीफायनलचे समीकरण. तर I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसमधील दहावा सामना नऊ सप्टेंबर रोजी भारत आणि दक्षिण आफ्रिका महिला संघादरम्यान विशाखापट्टणम येथे खेळला गेला. या सामन्यात भारतीय महिला संघाला स्पर्धेतील पहिला पराभव पत्करावा लागला. जरी या पराभवामुळे पॉईंट टेबलवर फारसा काही फरक पडला नसला तरी सेमीफायनलमध्ये पोहोचण्याच्या आशेंना नक्कीच धक्का बसला आहे, कारण इतर संघ सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. त्यामुळे भारताला उर्वरित सामन्यामध्ये चांगली कामगिरी करावी लागेल, जेणेकरून सेमीफायनलमध्ये सहज प्रवेश मिळू शकेल. तर सध्या स्पर्धेतील दहा सामने खेळले गेले आहेत, ज्यामध्ये टीम इंडिया तीन सामने खेळले आहेत. टीम इंडियाचे दोन विजय आणि एक पराभव अशी कामगिरी केली आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यात चार गुण असून तो पॉईंट टेबलवर तिसऱ्या स्थानावर आहे. पहिल्या स्थानावर ऑस्ट्रेलिया महिला संघ विराजमान आहे. कांगारू संघाने तीनपैकी दोन सामने जिंकले आहेत, तर एक स सामना पावसामुळे रद्द झाला आहे, ज्यामुळे त्यांच्या खात्यात पाच गुण आहेत. तर ऑस्ट्रेलिया आणि भारताव्यतिरिक्त टॉप चारमध्ये इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघाचाही समावेश आहे. ऑस्ट्रेलिया पहिल्या स्थानावर आहे, तर इंग्लंड चार गुणासह दुसऱ्या स्थानावर आहे. भारत तिसऱ्या स्थानावर आहे आणि दक्षिण आफ्रिकेचा महिला संघ चार गुणासह चौथ्या स्थानावर आहे. सध्या टॉप चारच्या बाहेर असलेल्या चार संघामध्ये बांगलादेश, श्रीलंका, न्यूझीलंड आणि पाकिस्तान महिला संघाचा समावेश आहे. तर हरमनप्रीत कौर आणि तिच्या संघाने यापूर्वी दोन सामने जिंकले होते. पहिल्या सामन्यात श्रीलंकेला आणि दुसऱ्या सामन्यात पाकिस्तानला हरवले होते. दोन्ही आशियाई संघ होते, परंतु आता या पराभवामुळे टीम इंडियाचा ताण वाढला आहे, कारण टीमचे चार सामने बाकी आहेत, पण पुढील तीन सामने मोठ्या संघाविरुद्ध आहेत. भारताचा पुढचा सामना स्पर्धेतील सर्वात मजबूत संघ ऑस्ट्रेलियाविरुद्ध आहे. त्यानंतर त्यांचा सामना इंग्लंड आणि नंतर न्यूझीलंडशी आहे. शेवटी बांगलादेश महिला संघाशी भिडणार आहे. त्यामुळे टीम इंडिया तीन तरी सामने जिंकावे लागतील. सध्या टीम इंडिया पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे. त्यांनी तीनपैकी दोन सामने जिंकले आहेत. सेमीफायनलमध्ये भारताला पोहोचण्यासाठी पुढील चार सामन्यापैकी तीन सामने तर भारताला जिंकणे आवश्यक आहे, तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची महिला टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.